ये म्हणला.
विधानसभा निवडणूक कळवण सुरगाणा महायुतीचे अधिकृत उमेदवार नितीन पवार यांची जयदर इथं भव्य दिव्य रॅली काढून सभेचं आयोजन जयदर इथं केलं होतं. या अंतिम टप्प्यात असलेल्या प्रचाराचा जयदर इथं उपस्थित जनतेला नितीन पवार यांनी संबोधित केलं. यावेळी नगरपंचायतचे नगराध्यक्ष कौतिक महाराज पगार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती धनंजय अण्णा पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष राजू नाना भामरे, जिल्हा परिषद माजी अध्यक्षा सौ जयश्री पवार, ऋषिकेश पवार, यशवंत गवळी, रघुनाथ महाजन, डी एम गायकवाड, हौशीराम कंवर, भगवान बागुल, पोपट जगताप, संजय ठाकरे, राजू पवार, वाळू बागुल, जेजीराम जाधव सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
सभेचे प्रचारार्थ आज जयदर येथे महावि महायुतीचे अधिकृत उमेदवार नितीन पवार यांच्या प्रचारार्थ रॅलीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. तरी आज आपण संपर्क साधतोय. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अ, प्रचाराचं नियोजन या ठिकाणी कशा पद्धतीने आहे?
आम्ही आमच्या आमच्या पद्धतीने सगळ्या गट गणातल्या गाड्या ज्याच्या त्याच्या पद्धतीने घरच्या भाकरी खायच्या आणि नितीन भाऊ यांचा प्रचार करायचा.
प्रचाराचं अ, आघाडी वाटते नितीन भाऊंच्या, काय सांगाल?
जवळजवळ सुरगाण्यात सत्तर टक्के आम्ही चालणार आहे, म्हणजे नितीन भाऊ चालणार आहे आणि कळवणमध्ये सत्तर टक्के चालणार. त्याच्यामुळे आजच विजय निश्चित आहे. फक्त वीस तारखेला सर्वांनी मतदान करायचं. भाऊचं काम आहे, भाऊने केलेला विकास आहे. हा विकास अख्ख्या सुरगाणा तालुक्यातील, कळवण तालुक्यातील सर्व- सर्वसामान्य जनतेला माहित आहे. महाराष्ट्रात नितीन भाऊंचा नंबर एक आहे आदिवासी आमदारांमध्ये. आपल्या कळवण मतदारसंघात, सुरगाणा मतदारसंघात, कळवण आणि सुरगाणा तालुक्यात भाऊने बावीसशे कोटी रुपये आणले. विरोधकांना कधी विकास पाहायची सवय नसल्यामुळे त्यांना विकास दिसत नाही, पण भाऊंचा विकास आहे. लोक म्हणतात सुरगाण्यात गेलात तर तिथे प्रत्येक गावात लोक म्हणतात आमचा रस्ता केला, आमची स्मशानभूमी केली, आम्हाला सभामंडप दिलं, केटीवरचे भंडार दिले. कळवणमध्ये तीच परिस्थिती. पण विरोधक आहे, त्यांच्याकडे काही पर्याय नाही. विरोधकांनी काही कामच केलं नाही. त्यापूर्वी ते पस्तीस वर्ष आमदार होते. त्यानंतर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये कळवण ते सुरगाण्याला आमदार होते. काम नसल्यामुळे दोन हजार एकोणीस ला विरोधकांना नितीन भाऊंनी अ, त्यांचा पराभव केला आणि त्याच्यापेक्षा यावर्षी जास्त मताने भाऊ कमीत कमी पंचवीस ते तीस हजार मतांनी लीडवर निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
आता जास्त मताने
तुम्हाला सर्व दिसेल ते.
विकास कामांबद्दल आपल्याला प्रतिसाद मिळतोय का?
शंभर टक्के. आज पाहायला गेलं तर आम्ही, तुम्ही पहा, सुरगाण्याच्या कोपऱ्यापासून तर तिकडं पुढं सटाण्याच्या कोपऱ्यापर्यंत जिथे तिथं आदिवासी पट्ट्यामध्ये सगळ्या अं, कान्या कोपऱ्यात केटी बंधारे दिलेले आहेत. तिथून नाही तर रोड अंतर्गत दिलेले आहेत, समाज मंदिर दिलेले आहेत. त्या भाऊंनी व्यक्तिगत काही ठिकाणी जे मंदिर आहेत त्यांना सुद्धा पैसे दिलेले आहेत. त्याच्यामुळं भाऊंच्या बाबतीत आजची स्थिती शंभर टक्के चांगली आहे आणि भाऊ शंभर टक्के निवडून येणार. म्हणजे भाऊ म्हणजे नितीन भाऊ पवार हे शंभर टक्के आजच निवडून आले असं आम्ही घोषित केलेलं आहे. पण आमची परिस्थिती खूप चांगली आहे. आम्हाला फक्त टिकवून ठेवणं आणि वीस तारखेला व्यवस्थित पद्धतीने सगळ्यांनी मतदान करून घेणं एवढीच आमची अपेक्षा आहे. नितीन भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
अधिकृत उमेदवार नितीन भाऊ पवार यांच्या प्रचारार्थ जयदर येथे भव्य रॅलीचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. हॅलो नाशिक न्यूज साठी योगेश निकम, कळवण.
हे तळागाळाच्या सर्व लोकांपर्यंत पोहोचलेले, म्हणून या खोऱ्यात किंवा या तालुक्यात भाऊंबद्दल कुठेही नाराजी नाही. राहिलं दोन पाच टक्के जे विरोध करणारे, कितीही चांगलं काम केलं तरी पण विरोधक हे टीका करतात. त्यामुळं आम्ही सर्व पुनद खोऱ्यातील जयदर परिसरातील सर्व कार्यकर्ते, सर्व मतदार हे भाऊंच्या पाठीमागं शंभर टक्के आहोत. याच्यात कुठेही काही तड जाणार नाही. शेवटपर्यंत भाऊंना शंभर टक्के मतदान प्रत्येक अ, याच्यावर केलं जाईल असं आम्ही ग्वाही देतो.
हे होते कळवण सुरगाणा मतदारसंघातील जयदर येथे आज रॅलीचं भव्य रॅलीचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि त्याच निमित्ताने हॅलो नाशिक न्यूज साठी यांनी संपर्क साधलेला आहे.
योगेश निकम, हॅलो नाशिक, कळवण.